छावाने पकडला काळ्या बाजारात विक्री होत असलेला खताचा टेम्पो, अकरा लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. निलंगा तालुक्यातील निटूर येथे सोलापूरवरून आलेल्या एका ट्रकमधून निटूर परिसरात शेतकऱ्याला बोगस खत हे अवैध मार्गाने विक्री होत आहे. ही बाब छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंखे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ ट्रक व अन्य टेम्पो निटूर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. कृषी विभाग व पोलिसांच्या वतीने कारवाई करण्यात आली. सविस्तर माहिती अशी की आज शुक्रवारी सकाळी निटूर येथे एका खासगी पेट्रोल पंपावर ट्रक क्रमांक एम एच एम एच चोवीस जे एक्क्याऐंशी अकरा हा दहा टायर ट्रक आणि आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार एफ यू ब्याऐंशी एकतीस यामधून सम्राट ॲग्रो इंडस्ट्रीज सोलापूर या कंपनीचा खत भरून निटूर खडक उमरगा या गावात शेतकऱ्याला विना पावती अल्पदरात विक्री करताना छावा संघटनेला आढळताच छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंखे यांनी ट्रक व टेम्पो निटूर पोलिसांमध्ये जमा केले. निलंगा तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे यांच्या पथकाने पंचनामा केला. सदरील ट्रक व टेम्पोमधील खताची किंमत दोन लाख अठ्याहत्तर हजार व ट्रक किंमत सहा लाख, टेम्पोची किंमत तीन लाख असा एकूण अकरा लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल निटूर पोलिसांनी ताब्यात घेतला असून सदरील कंपनीचे सॅम्पल हे तपासणीसाठी कृषी विभागाने संबंधित विभागाकडे पाठवले आहे. या परिसरात खत विक्री करणारा व मुख्य एजंट सज्जन सूर्यकांत गावडे राहणार सोलापूर, ट्रक चालक मोहसिन शेख वय सव्वीस वर्ष राहणार डोंगराज तालुका चाकूर, टेम्पो चालक विशाल हनुमंत आरीकर तालुका शिरूर अनंतपाळ तिघांना पोलिसांनी आरोपी करून पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास निटूर पोलीस चौकीचे बीट जमादार सुधीर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल सांडूर हे करीत आहे. निलंगा तालुक्यातील मागील काही अनेक दिवसांपासून सम्राट ॲग्रो इंडस्ट्रीज बोगस कंपनीचा खत सर्रासपणे विना पावत्या विक्री होत आहे असे परिसरातील शेतकरी सांगत आहे. तर दोषींवर कडक कारवाई करणार नाथराव शिंदे, तालुका कृषी अधिकारी. शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे बोगस खते बियाणे घेऊ नये. असा कुठे प्रकार जर निदर्शनास आला तर कृषी विभागाला संपर्क करावे. निलंगा तालुक्यातील सर्व खत विक्री करणाऱ्या दुकानांची दुकानांनी खताचा शिल्लक व विक्री साठा बाहेर बोर्ड लावावे असे ते म्हणाले. निलंगा तालुक्यात मागील अनेक दिवसांपासून निलंगा तालुका कृषी अधिकारी यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात सोलापूरवरून सम्राट ॲग्रो कंपनीचा बोगस अवैध खत सर्रासपणे तालुक्यात विक्री होतोय. तोच हा ट्रक आज निटूर पोलिसात जमा केलाय. तात्काळ यामागची साखळी पकडून या कंपनींवर आणि दोषी कृषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी तुळशीदास साळुंखे छावा संघटना निलंगा तालुका अध्यक्ष निलंगा यांनी केले.
पेट्रोल पंपावरती हा प्रकार अनुचित प्रकार घडत असलेला लगेच निदर्शनास आल्यानंतर लागलीच प्रशासनाला कळवलो व छावा संघटनेच्या माध्यमातून हे अनुचित प्रकार, हे बोगस खताची गाडी पकडलेली आहे व यामध्ये हे बोगस ख खताची प्रकार गाडी ही एवढा डेअरिंग करतात कुठून, तर हे पूर्ण निलंगा तालुक्यामध्ये खत कुठून आला, त्याचा बॅच नंबर काय आहे, त्याचा नंबर काय आहे, हे पूर्ण तालुका कृषी अधिकाऱ्यांनी तपासले का, हा सर्वप्रथम तप ही आपला माझा प्रश्न आहे. आणि यामध्ये तालुका कृषी अधिकाऱ्यांना फोन केला तर फोन नाही उचलत नाहीत, रिसीव्ह करत नाहीत. आणि त्यामध्येच एक अधिकारी, ह्याच खताच्या कंपनीचा अधिकारी, तो पळून गेला. तो म्हणला आमचं तू कृषी ऑफिसला कळवलास का म्हणलं तर तो आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याला कळवलं आहे असं बोलून तो लगेच आयशर कंप टेम्पो अडीचशे पोत्याचा घेऊन पळून गेला तो. पण स्पष्ट आमचा आरोप आहे आमचा की त्यामध्ये लागेजोगे असल्याशिवाय तालुका कृषी अधिकारी शिंदे साहेब यांच्या संगनमताने हा सगळा प्रकार चालत आहे. व आणि ह्या पावसाच्या आसमानी संकटातून आधीच शेतकरी सावरला जात नाही. आसमानी संकटातून वीस दिवस झालं हाहाकार मातला आहे पावसाने आणि आता पेरायचा प्रश्न पुढे निर्माण झालेला आहे व सावकाराचे पैसे काढून शेतकरी खातं बिया घेतो. एकदा पेरायची परेशानी आहे तर आता हा दुसरा प्रकार अनुचित घडत घडत आहे. तर यामध्ये आमचा स्पष्ट आरोप आहे की यामध्ये कृषी ऑफिस डोळे झाक करत आहे म्हणून असे प्रकार घडत आहेत. त्या तत्काळ याच्यावरती कारवाई झाली पाहिजे व यामध्ये जे संबंधित सर्व अधिकारी आहेत यांनासुद्धा दोषी ठरवलं पाहिजे आणि जे जे खात आहे हा बोगस यांचेसुद्धा कुठून आला काय आला त्या सर्व कारवाई तपासणी झाली पाहिजे आणि याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. हा स्पष्ट आरोप आहे आमचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.